नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. वंचितचे prakash ambedkar एकदम आक्रमक झाले. ते आता रस्त्यावर उतरून लढाई देण्याचा विचार करता आहेत. म्हणजेच काय, तर पब्लिकमध्ये जाऊन हा मुद्दा उचलणार अशा पद्धतीचं विधान हे प्रकाश आंबेडकरांनी केलेलं आहे. prakash ambedkar का आक्रमक झाले, याच्या मागचं कारण काय आहे, तर मुंबई हायकोर्टानं आज प्रकाश आंबेडकरांच्या वंचितच्या मार्फत जी याचिका दाखल करण्यात आली होती ती याचिका मुंबई हायकोर्टानं फेटाळलेली आहे आणि म्हणून prakash ambedkar हे आक्रमक झालेत. आता ही याचिका काय होती, कोर्टानं त्यावर काय म्हटलंय आणि का फेटाळली ती, आणि आता याच्या पुढची लढाई किंवा याच्या पुढची प्रकाश आंबेडकरांची दिशा ही काय असणार आहे, हे सगळं आपण बघूयात या व्हिडिओमधनं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, दोन हजार चोवीसमध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या, निकाल लागले. हे निकाल महाराष्ट्रासाठी नक्कीच अनपेक्षित असे होते. अपेक्षित हे होतं की महायुती जी आहे, म्हणजे भाजप, शिंदेंची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी ही सत्तेमध्ये येईल हे सगळ्यांना माहिती होतं किंवा अपेक्षित होतं. निकाल अनपेक्षित का लागला, तर ज्या संख्येनं त्यांना मतं मिळाली ती संख्या जर बघितली तर ती डोळे विस्फारणारी आहे. म्हणजे राज ठाकरे तर असं म्हणाले की हा एक चमत्कारच झालेला आहे, म्हणजे हा निकाल म्हणजे एक चमत्कारच आहे. अशा पद्धतीच्या अनेक टिप्पण्या किंवा टीका या निकालावर केल्या गेल्या. मग कोणी ई व्ही एमचा मुद्दा काढलेला आहे, कोणी मतदार याद्यांचा घोळ काढलेला आहे. पण त्यानंतर एक प्रकर्षाने मुद्दा जो वर आला तो म्हणजे निवडणूक आयोगानेच किंवा निवडणूक आयोगाच्या पत्रामध्येच असं म्हटलेलं आहे की जवळपास शहात्तर लाख मतदार वाढले. ओके, आता ज्या दिवशी मत मतदान झालं त्या दिवशी संध्याकाळी सहा नंतर जवळपास शहात्तर लाखांनी मतदान वाढलं असं आयोगानेच म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे मग जे विरोधक आहेत ते विरोधक आता त्याच प्रश्नावर बोट ठेवून आयोगाकडे अनेक गोष्टींची मागणी करतायत. एक तर मतदार याद्यांमध्ये जे गोंधळ झालेले आहेत, ज्यांची नावं नाही आहेत ते नावं का नाही आहेत, ज्या मतदारांची नावं ॲड केली गेली अशी जी मोठी संख्या आहे ती कशी ॲड केली गेली, त्याचा स्रोत काय आहे हे आम्हाला सांगा. आणि एकदम सहा नंतर जो हा आकडा मतदानाचा वाढलेला आहे तो कसा वाढला, असे काही प्रश्न हे विरोधक उपस्थित करतायत. म्हणजे अगदी ता जसं आता प्रकाश आंबेडकरांच्या वंचितनी ही याचिका दाखल केली, तसं दिल्लीमध्ये राहुल गांधींनी सुद्धा एक महत्त्वाचं विधान केलेलं आहे की महाराष्ट्रातली विधानसभेची निवडणूक म्हणजे मॅच फिक्सिंग होतं. त्यांचं स्ट्रेट अवे असं म्हणणं आहे की या निवडणुकीमध्ये घोळ झालेला आहे. एवढंच नाही तर त्यांनी नागपूरच्या देखील वॉर्डच्या म्हणजे फडणवीसांचा जो वॉर्ड येतो त्या संदर्भामध्ये देखील काही आक्षेप नोंदवलेले आहेत. अर्थात याची उत्तर फडणवीसांनी त्यांच्याकडनं जे काही उत्तर द्यायचं आहे ते दिलेलं आहे, पण त्याच्याने काही राहुल गांधींचं समाधान झालेलं नाही. राहुल गांधी म्हणतात की आम्ही निवडणूक आयोगाकडे या सगळ्याची मागणी करतोय, निवडणूक आयोग काही या संदर्भातले आम्हाला स्पष्टीकरण देत नाही आहे. आता तर निवडणूक आयोगानं काय केलंय माहिती का, याच्या पुढच्या काळामध्ये निवडणूक आयोगानं एक स्टेटमेंट जारी केलेलं आहे की यापुढच्या निवडणुका ज्या होतील त्याच्या संदर्भातलं जे काही म्हणजे काय त्याच्या ज्या नोंदी असतील, आपण त्या नोंदी म्हणूयात, त्या ज्या काही नोंदी असतील त्या पुढच्या सेहेचाळीस दिवस ठेवल्या जातील आणि नंतर त्या डिलीट केल्या जातील. का बरं? जर निवडणूक प्रक्रिया ही जर पारदर्शकतेने होणार आहे, जर कोणतेही घोळ घोळ हे निवडणूक प्रक्रियेमध्ये नाही आहेत असं जर तुमचं म्हणणं आहे, आणि ज्याला कर नाही त्याला डर कशाला पाहिजे? मग तुम्ही सेहेचाळीस दिवस आम्ही फक्त हे ठेवणार आणि त्याच्यानंतर डिलीट करणार, ही काय भानगड आहे? म्हणजेच काहीतरी डाल में काला है असं म्हणायला एक जागा शिल्लक राहते आणि ही जागा निवडणूक आयोगच ठेवत आहे. असो, तो मुद्दा नाही. मुद्दा काय आहे तर जो एकदम मतदारांचा जो टक्का वाढला आणि ते सुद्धा एकदम संध्याकाळी सहा नंतर, याच्यावर मात्र सगळेच बोलताय, कुजबुजताय, पण उत्तर काही याचं मिळत नाही. आणि त्यामुळे राहुल गांधींनी याच्यावर बोट ठेवलंय. आणि महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं तर वंचितच्या prakash ambedkarांनी या संदर्भामध्ये मुंबई हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल केली. ती याचिका जी आहे ती चेतन अहिरे, जे वंचितचेच आहेत, जे विक्रोळीचे रहिवासी आहेत, त्यांनी ही याचिका दाखल केली. त्यांचं म्हणणं असं आहे की एकतर याद्यांचा घोळ, शहात्तर लाख मतदार कसे एकदम वाढले याबाबत आम्हाला काही स्पष्टीकरण न्यायालयाने द्यावं. आता ही सगळी जी काही याचिका दाखल करून याचिका दाखल करून घेताना मुंबई हायकोर्ट काय म्हणालेलं होतं की आम्ही याच्यामध्ये निश्चित लक्ष घालू या याचिकेमध्ये. पण आज जेव्हा ही याचिका दाखल करून घेण्याची वेळ आली तेव्हा मात्र म्हणजे आज ती म्हणजे न्यायाधीश जी एस कुलकर्णी आणि आणि आरिफ डॉक्टर यांच्या खंडपीठानं ही याचिका फेटाळली. आणि फेटाळताना हायकोर्टानं काय म्हटलंय, मुंबई हायकोर्टानं, की आमचा कोर्टाचा वेळ वाया गेलेला आहे.
अशा पद्धतीची टिप्पणी ही मुंबई हायकोर्टानं केलेली आहे. ही करत असताना मुंबई हायकोर्टानं काही दोन तीन मुद्दे समोर आणले. त्यांनी असं म्हटलंय की निवडणूक आयोग तर म्हणतंय की ही ज्याला टायपोग्राफिकल मिस्टेक आहे, जर अशा पद्धतीची ही मिस्टेक आहे तर तुम्ही कोणत्या आधारावर ही सगळी आकडेवारी तुम्ही देता आहात? एक. दुसरी गोष्ट, त्यांचं असं म्हणणं आहे की जर या संदर्भामध्ये रिट पिटिशन जर ऑलरेडी दाखल झालेलं आहे तर तुम्ही अशा पद्धतीची याचिका का बरं दाखल करून घेताय? हा दुसरा मुद्दा त्यांनी त्याच्यामध्ये उपस्थित केलेला आहे. आता याच्यामध्ये अजून एक मुद्दा त्यांनी मांडलेला आहे, म्हणजे तिस तीन मुद्दे त्यांनी याच्यावर प्रभावीपणे मांडलेले आहेत. हां, चेतन आहिर हे जर का विक्रोळीचे मतदार आहेत तर ते दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांबद्दलचा दावा का करतायत? म्हणजे दोनशे अठ्ठे अठ्ठ्याऐंशी जागांवर हा सगळा घोळ झालेला आहे असा दावा ते कसा करू शकतात? अशा पद्धतीचे काही मुद्दे हे मुंबई उच्च न्यायालयाने मांडले आणि त्यांनी ही याचिका फेटाळली. आता ही याचिका फेटाळल्यानंतर prakash ambedkar हे आक्रमक झाले. मुळामध्ये prakash ambedkar हे सुद्धा एक नामांकित ॲडव्होकेट आहेत, वकील आहेत, त्यामुळे त्यांना हे मान्य नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की जर म्हणजे त्यांनी काही मुद्दे त्याच्यामध्ये हे केलेले आहेत की टायपोग्राफिकल एरर म्हणून जर तुम्ही याच्याकडे बघत असाल तर मग आयोगाने आम्हाला बरं आम्ही ही नेमकं हे शहात्तर लाख म मतदार वाढले याला कुणाचा आधार देतोय तर तो आयोगाचाच देतोय, मग ते तुम्ही का नाही ग्राह्य धरत आहात? म्हणजे इथं तर कोणत्याही पद्धतीची टायपोग्राफिकल मिस्टेक झालेली नाही आहे. अशा पद्धतीचे काही मुद्दे हे प्रकाश आंबेडकरांनी उपस्थित केलेले आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की जर का आम्हाला मुंबई उच्च न्यायालयानं जर न्याय दिलेला नाही आहे, म्हणजे आमच्या दृष्टीनं तो न्याय नाही आहे, त्यांनी आमची याचिका फेटाळलेली आहे आणि आज सर्व स्तरामधनं जर का या या प्रश्नावर बोट ठेवलं जात आहे तर आता मात्र आम्ही रस्त्यावर उतरणार. म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी एक महत्त्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये नमूद केलेला आहे की आज मुंबई उच्च न्यायालयानं ही याचिका जी फेटाळली आहे, आता ही फेटाळल्यानंतर काय होतं तर कोर्टाच्या रेकॉर्डमध्ये या पद्धतीची याचिका दाखल झाली होती आणि त्याच्यामध्ये न्यायालयाने ही भूमिका घेतली, हे आता कायमस्वरूपी राहिलं. म्हणजे याच्या पुढच्या काळामध्ये जर अशा पद्धतीची काही स्थिती आली आणि जर कोणी याचिका दाखल केली तर बचाव पक्षाचे वकील काय करतील तर आत्ताच्या या याचिकेचा संदर्भ दिला जाईल. ही भीती प्रकाश आंबेडकरांना याच्यातनं वाटतीये. त्यामुळे prakash ambedkar हे आक्रमक झाले आणि ते म्हणले की आता आम्ही या बाबतीमध्ये रस्त्यावर उतरू, आम्ही पब्लिक डिबेट करू, त्याचप्रमाणे पब्लिक डोमेनमध्ये हा सगळा मुद्दा आम्ही आणू, कारण आता या या सर्वत्र जर ह्या गोष्टी बोलल्या जात आहेत तर आता या गोष्टी पब्लिक डोमेनमध्ये आणणं हे फार गरजेचं आहे, अशा पद्धतीचं prakash ambedkar म्हणतायत. त्याचप्रमाणे ते म्हणतायत की आम्ही सुप्रीम कोर्टात या जे याचिका फेटाळली याच्या बाबतीमध्ये आता आम्ही सुप्रीम कोर्टात आव्हान देणार आहोत, हेही प्रकाश आंबेडकरांनी स्पष्ट केलेलं आहे. दुसरं ते म्हणतात की आम्ही महाराष्ट्र बार काउन्सिलच्या अध्यक्षांची देखील भेट घेऊ आणि काय आमच्याकडचे सगळे पुरावे आहेत, काय कागदपत्र आहेत आणि काय पद्धतीची याचिका आम्ही सादर केलेली होती हे सुद्धा आम्ही त्यांच्यासमोर मांडू. पण आता मात्र ही लढाई जी आहे ही आक्रमक पद्धतीने लढावी लागणार आहे, कारण हा जो म्हणजे त्या याचिकाकर्त्यांनी तर असं म्हटलेलं आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या सर्व जागांवरचे जे निकाल आहेत आत्तापर्यंतचे विधानसभेमध्ये लागलेले हे सगळे निकाल रद्द करावेत, कारण या सगळ्यांमध्येच घोळ झालेला आहे. अशा पद्धतीची याचिका ही चेतन अहिर यांनी आपल्या याचिकेमध्ये म्हटलेलं आहे. आता या सगळ्यामध्ये एकतर अशा पद्धतीने काही होणार नाही, त्यातून मुंबई हायकोर्टानं याचिका तर फेटाळलेली आहे आणि prakash ambedkar म्हणतात आता रस्त्यावरची लढाई आम्हाला लढावी लागेल, आम्ही मा पब्लिकमध्ये जाऊन ही लढाई लढू, अशा पद्धतीचा एक आक्रमक पवित्रा हा प्रकाश आंबेडकरांनी घेतलेला आहे. आता त्यामुळे एक गोष्ट अगदी स्पष्ट आहे की विधानसभेच्या निकालावरनं आज प्रत्येकाच्या मनामध्येच एक संशयाची पाल आहे की नेमका हा इतका चमत्कार वाटावा असा हा निकाल कसा काय आला. अनेक कारणं असू शकतील. तुम्ही लाडक्या बहीण लाडक्या बहिणीचं म्हणताय, पण केवळ लाडक्या बहिणीमुळे एवढा मोठा फरक पडतो का, पडू शकेल का? काहीतरी एक तर ई व्ही एम मधले घोळ आहेत किंवा याद्यांमधले घोळ आहेत किंवा मतदारांची संख्या जी अचानकरित्या वाढलेली आहे तिथं कुठेतरी संशयाला जागा आहे. त्यामुळे या बाबतीमध्ये निश्चित जो काही एक निकाल आहे, आता हे सुप्रीम कोर्टात धाव घेतील, सुप्रीम कोर्टाने याच्यावर याचिकाकर्त्यांचं म्हणणं मा काय आहे हे ऐकून घेऊन त्याच्यावर जर काही एक निकाल दिला तर माझ्या दृष्टीनं तो फार महत्त्वाचा ठरेल. कारण आज याच्यापुढे होणाऱ्या प्रत्येक निवडणुका नाहीतर या संशयानेच बघितल्या जातील आणि त्यामुळे तसं जर व्हायचं नसेल, पुढच्या काळामध्ये जर अशा पद्धतीने जर आपल्या महाराष्ट्रातलं एक वातावरण हे चांगल्या पद्धतीचं राहायला राहावं असं जर वाटत असेल तर एकतर प्रकाश आंबेडकरांनी जर याचिका दाखल केली तर त्याच्यावर योग्य तो निर्णय सुप्रीम कोर्ट देईल ही एक अपेक्षा आपण या माध्यमातून करू शकतो. तुमच्या देखील जर काही कमेंट्स या विषयाला धरून असतील तर त्या तुम्ही जरूर करा. तुमचे मुद्दे तुम्ही अगदी बिनधास्तपणाने मांडा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.